जर माणसं असेल ना मोठे तर हा प्रॉब्लेम येत नाही, नाही तर सगळं जे आहे ना तो छोटा का व्यक्ती असा ना त्यालाच हँडल करावं लागतं. कारण की आज जर वडील असते तर वडिलांनी त्या हँडल केलं असतं, किंवा भैया जर असता तर भैयानं केलं असतं. पण भैयाला ड्युटी सोडून ह्या सगळ्या गोष्टी काही सांगता येत नाही, कारण की सुट्टीचं तुम्हाला तर माहिती आहे ड्युटीचं कसं आहे, सुट्टी देत नाही काही नाही, त्यामुळं सगळ्या गोष्टी त्याला पण मॅनेज करावं लागतात. त्यांच्या मुलाचा जावळाचा कार्यक्रम आहे, तर थोड्याच वेळामध्ये जे आहे मला पण तिकडे जायचं आहे. तिकडला कार्यक्रम हँडल झाला की सगळी पब्लिक परत इकडे येणार आहे, म्हणजे तिकडे पण जायचं, तिकडे काम करून येतो परत इकडे पण. तर तर हे बघा, हे वय नवरदेव
ओके. येतंय बाबा, एक काय न करू.
माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Swarup kaulinge या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही जो सपोर्ट करताय त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला मला पण कुठंतरी आनंद होतोय. त्यामुळे कसं आहे, आज तर मी खूप म्हणजे एक दोन तीन कार्यक्रम होते माझ्या पाठीमागे, तरी पण म्हटलं आजचा खाडा नको पडायला, कारण की आहेत ना काही जणांना डेली वाट बघताय यूट्यूबवर व्हिडिओ आपले टाईमशीर नाही गेला तर त्यांना पण वाटतंय बाबा काही इश्यू झाला की काय समजा फॅमिलीमध्ये काही, तर असं काही नाही आहे. तुम्ही माणसांना आता एवढं समजा कडक धडक होऊन हा शेतामध्ये काय मग, कारण प्रोग्रामच तसं काही आहे की आज आहे ना जावळाचा कार्यक्रम आहे, हा एक झाला आणि एक दुसरा जो आहे तो सोयऱ्यामध्येच आहे आणि तो मित्राचाच आहे. तर मित्राचाच होता. आणि काल कसं झालं की तुम्हाला तर माहिती आहे, ओमदादा आणि सुदर्शन भैया काही कामानिमित्त त्यांच्या जे आहे याला गेलेले होते मुंबईला, तर त्यामुळे मला जे काल शॉपला राहावं लागलं, त्यांच्यासोबतही जाता आलं नाही. आणि इकडला जो कार्यक्रम होता तिकडे पाहुणे होऊन जायचं होतं. पण तुम्ही म्हणाल तुला काय करत होती पाहुणे होऊन जायची, पण कसं आहे माहिती आहे का, फॅमिलीमध्ये जर माणसं असेल ना मोठे तर हा प्रॉब्लेम येत नाही, नाही तर सगळं जे आहे ना तो छोटा का व्यक्ती असा ना त्यालाच हँडल करावं लागतं. कारण की आज जर वडील असते तर वडिलांनी त्या हँडल केलं असतं, किंवा भैया जर असता तर भैयानं केलं असतं. पण भैयाला ड्युटी सोडून ह्या सगळ्या गोष्टी काही सांगता येत नाही, कारण की सुट्टीचं तुम्हाला तर माहिती आहे ड्युटीचं कसं आहे, सुट्टी देत नाही काही नाही, त्यामुळं सगळ्या गोष्टी त्याला पण मॅनेज करावं लागतात. आणि आज पण इकडं कुणी नाही आहे. आता ओमदादा ते आले, त्यांची पण खूप इच्छा होती की बाबा तू आता काल पण ठीक आहे मी काल तर जालन्याला होतो, पण ते नव्हते ना, तर त्यांना वाटत होतं की बाबा आज संडे काहीतरी एन्जॉय करू, त्यामुळे बोलवत होते, पण नाही ॲडजस्ट नाही झालेलं. आणि त्यामुळे मी आता जे आहे ना इकडं शेतामध्ये आलेलो आहे. इकडं जो आहे जावळाचा कार्यक्रम आहे, तर भाजी वगैरे जे काय आता जारचं पाणी वगैरे सगळं घेऊन आलो आहे. घाम वगैरे दिसत असेल तुम्हाला. लागलीच माझी गाडी पण इथं आहे. आणि काल ह्या गाडीचा पण खूप इश्यू झाला, कारण की सकाळी जे आहे चेतकमध्ये जर म्हटलं ना सगळ्यात भंगार जे आहे ना बजाजची सर्व्हिस आहे, आणि चेतक जी आहे ही बजाजचीच आहे. काल सकाळी मी जवळपास चौथ्याच नंबरला माझी गाडी होती आणि मी सकाळी दहा वाजून पंधरा मिनटाला गाडी शोरूमला लावली होती. तर ही लावलेली असताना पण काय झालं, माझी गाडी मी त्यांनी टाईम दिला होता तीनचा, साडेतीनला मी गेलो आणि साडेतीनला गेल्याच्या नंतर पण माझी गाडी जी आहे ती रेडी झालेली नव्हती. म्हटलं का काय झालं इश्यू, तर म्हणे आमच्याकडनं लक्ष नाही राहिलं. म्हटलं ठीक आहे, किती वेळात होईल आता गाडी, तर मला बोलवलं की साडेपाचला या. साडेपाचचा टाईम झाला, तर त्यानंतर मी साडेसहाला गेलो त्यांच्याकडं आणि म्हटलं आता तरी गाडी ओके झाली असेल. तर त्यांनी फक्त वॉशिंग केलेली होती आणि कुणाला काही प्रॉब्लेम माहीत नव्हता काय काय नाही. गाडी रेडी करून डायरेक्ट खाली येत होती, म्हणजे सगळं काम झालं ह्या हेतून. पण मी बघितलं गाडीचं तर गाडीचे ब्रेकसुद्धा टाईट झालेले नव्हते. त्यामुळे मी त्यांना म्हटलं ह्या गाडीचं काय तुम्ही एकदा चेक करा. तर गाडी त्यांनी चेक केली तर गाडीला काहीच काम केलेलं नव्हतं. मग पैसे कशाचे घेणार होते तुम्ही? गाडी रेडी झाली म्हणून का खाली लावणार होते? तर तुम्हाला सांगतो, कुठलीही गाडी घ्या, कुठल्याच गाडीला तुम्हाला सर्व्हिसचा प्रॉब्लेम येणार नाही, पण बजाजची कुठलीही गाडी घेतली ना तुम्ही तिला प्रॉब्लेम येईल. तर तेच माझ्यासोबत होतं आहे. आणि असं नाही एक वेळा, एक वर्षापासून हा प्रॉब्लेम जो आहे तो कंटिन्यूच आहे. तुम्ही व्हिडिओ पण पाहिला असेल, ओमदादाने जो बनवला होता एन सिक्स्टीचा, ती पण आपल्या पल्सर बजाजच्याच आहे, त्यांचा पण हाच इश्यू आहे. तर आता कार्यक्रम वगैरे इकडं जे आहे आता हे इथं तर झालं आहे आणि इथं जी पब्लिक येणार आहे ती, कारण दोन्ही पण जे कार्यक्रम आहे ते घरचेच आहे, पाहुण्यातलेच आहे, एक माझ्या भावकीतलंच आहे कौलिंगे भावकीमध्येच, आणि एक जो आहे तो सैऱ्याचा आहे. तर तिथेही मला आता जायचं आहे. आणि इथं जर बघितलं आता तर इकडं कोणी झालेलं नाही अजून तरी. हे जुन्या जुन्या काळातलं तुम्हाला माहिती आहे का, खूप वर्षा अगोदर हे जे आहे ट्रॅक्टर वगैरे होते. आणि इथं सगळं आता आमचे आचारी पण तिकडंच आहे. हम्म. तर इथं ही भाजी वगैरे शिजती आणि पब्लिक जी आहे ती सगळी तिकडे कार्यक्रमाला गेलेली आहे. यांच्या मुलाचा जावळाचा कार्यक्रम आहे. तर थोड्याच वेळामध्ये जे आहे मला पण तिकडे जायचं आहे. तिकडला कार्यक्रम हँडल झाला की सगळी पब्लिक परत इकडे येणार आहे, म्हणजे तिकडे पण जायचं, तिकडे काम करून येतो परत इकडे पण. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळा वेळामध्ये. हे बघा आता मी घरी आलो जरासं, म्हणलं थोडंसं फ्रेश व्हावं आणि तिकडे कार्यक्रमाला जावं. तर हे पिल्लू जे आहे माझ्या मागं लागलंय. कमेंट आली होती मला की तुम्ही पिल्लू नका म्हणत जाऊ, ओम नाव आहे तर ओम म्हणत जा. पण ठीक आहे, आता ते काय तोंडातून निघतं तर हे होतंच. काय पिल्ले ए ओम, काय नाव तुझं? ओम. हे बघ किती खेळायला लागतं त्याला, माकड लागतं, ते घोडा लागतं, हे लागतं. अय गोलू, तू गेला नाही तिकडं? पप्पा गेले का? हे बघ आपला गोलू पण येणार आहे. यायचं ना तू कार्यक्रमाला? हा आणि हा मी चाललो कार्यक्रमाला, तुम्हाला कोणाला बोलेल नाही का?
यायचंय आम्हाला पण.
यायचंय का? कधी मग?
सगळ्याला बोलवलंय.
हो का? वा
फोन कर मला जेवायला त्यांना कार.
बर. तुम्हाला खायची का भाजी?
नाही, भाजीचं नाही बाबा, भाजीचं मटण नाही खाता आम्ही.
नाही का? अरे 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 बरं आहे हो.
मटण तुमच्यासाठी.
बरं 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 चल येऊ का ओम? येऊ मी?
बाय कर अंकल.
चल बाय, चल लवकर.
बाय बाय कर अंकलला. Bye uncle.
बघा त्याची इथं हे बघ दरवाजे बाहेर निघायची तयारी त्याची.
Bye uncle.
हा चल
Bye bye.
बाय.
बाय.
तू गेले ना ग ते म्हणलं.
अरे जाऊ द्या, बदला तुम्ही. चला चला, भेटतो तुम्हाला थोडं.
ओके.
तर हे बघा, हे नवरदेव
क्लिअर नाही रे, येतंय बाबा, ते काय न करू. त्याला काय
माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठा आहे. अरे पळू नको इकडे ना. हे बघ.
काय
हा, लगेच दोन तीन दिवस झाले की लगेच येतो पण आहे.
लगेच लागणार
येत येतं तर झालेलं आहे, आपल्या चॅनलला तर ब्लॉग पण आलेला आहे. आणि तो एक भावी नवरदेव. पोळे पोळे.
डबल काही असलं तर
तर मित्रांनो मी आलो घरी आता. आणि हा ओम बघा, ओम काय करतो बाळा? काय माझ्यापाशी येतो, शांत बसतो. त्याला वाटतं मी उभं राहावा, पण कसं आहे माहिती आहे का, त्याला जर बाहेर घेऊन फिरलो ना तर तो यांना यांना बाईला कोणालाच घरात बसू देणार नाही. खरं आहे ना? मी खरं बोलतो. ऐका आला, हे बघा, हे बघा आला. आणि हे बघा, यांना बसल्या बसल्या काही काम नाही. काय करतोय? हा
ब्लाऊज पीस काढले.
काय करायचे आता? शिवून काढायची.
हो, शिवायला.
बघा किती ब्लाऊज पीस काढे ते आता. सात आठ ब्लाऊज पीस काढे. सात आठ आहे का कशी लगे?
जास्त आहे.
जास्त आहे, हे बघा, जास्त आहे.
हो,
कोणाला शिवाय ते आता?
आईला.
अरे बाबा अरे, बसल्या बसल्या काहीच काम नाही बाबा, अवघड आहे तुमचं.
बसल्या बसल्या काहीतरी काम पाहिजेत ना.
काय तुला काय नुसतं उभं पाहिजे तुला? हा <laughs> खोकलून दाखवतो, खोकलून दाखवतो. बर नाही, मी नाही घेणार पिल्लं तुला. अहा, तू उभा का राहिला? हा हे गोलूवाला, गोलू सोबत खेळतो. अरे बापरे, पडशील ना रे तू. आज बाहेर मस्त दांगडू आहे, कारण की इथं हे जे ना ट्रॅक्टर लावलेलं आहे आणि तिकडं बाहेर ते पसारा वगैरे भरताय. हे बा, हे काय यांचं टीव्हीवर कोणतं चॅनल लावलं काय माहिती, तुम्हाला काही दिसणार नाही.
आता शिवपुराण चालू आहे.
हा शिवपुराण ऐकत बसले सगळेजण. <laughs>
कसं बघतोय.
हा याला बघतोय ते गोलूला, गोलूला बघतोय, गोलूला.
सगळ्याला
वावरात तुम्ही नाही, वावरात नाही तुम्हाला नाही का, तुम्हाला इथं घरीच बोलवलेलं असं. घरी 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 घरी.
घरी जायचं ना जेवायला. सवाशीन ठेवलं ना.
हा सवाशीन आईला ठेवलं ना, या पिल्लूच्या आईला. येणार रे तू पण जाणार ना? वाव, खाणार का तू?
भैयाला म्हटलं काय न्यायचं तिकडं
तू खाणार का पिल्ल्या?
काय न्यायचं म्हणते ती.
कुठं
जावळाला.
काय नेत असते?
तुम्हाला माहित असेल ना.
नाही बाबा, आपल्याला नाही माहिती. मी कुठं जावळा जातो का? मी कंदुरीला जातो. <laughs> है ना पिल्लू, मी कंदुरीला जातो ना.
बडा खाना.
तू झाला येतं का वावरात येते का? तू खातो ना?
एक टांगची एक टांगचा मुलगा.
हा मग नाही, तू येऊ येणार, येऊ येणार.
भैया नाही येणार का?
गेलाय भैया माझ्या आधी रेडी तिथं. इथं नाही राहत थांबला तो कार्यक्रमाला, ते तिथे जाऊन थांबला.
जेवायला? मग कोणाला कोण
यायचं का रे पिलू तुला?
तू ताट गेलता, तू आज गेलता, मग काय होत?
जाऊ दे, मीच जाऊन येतो, मीच जाऊन येतो. हे बास, याला चमचा लागतोय खायला, हे असे ग्लास लागतो.
कोणाच्या आधी या जेवून
हा ते काल नको तोंडात न घालू लागेल ना तुला येड. काही करतो तू
जेवून जेवून ये
कुठं?
वावरात
मग मी तर जाणारच आहे, मग जाणारच आहे मी.
जाऊ ना. इकडलं आवरलं ना पाहुण्याचं?
नाही आता आवरण द्यायचं, जायचंच आहे मला आता.
झालंय ना त्यांचं जेवण?
हो तुम्हाला यायचं का?
नाही, आम्हाला नाही.
मग मी तर जाणारच आहे.
आमच्या वाट्याचं जेवण या.
तुमच्या वाटत का जेवण येऊ? हा मग तुम्ही इथलं माझ्या वाटत जेवण या.
हो.
<laughs>
अगं माय कसं उस देत ग,
है ना? बघा उशी उशी
तुमच्या आवडीचं जेवण आहे ना.
आवडतं प्रिय भोजन
जाऊ पिल्ल्या पिल्ल्याच्या वाट्याचं जेवण आहे तुम्ही, है ना पिल्लू?
एक टांका मुर्गा.
हम्म. तर चला मला आता लवकरच आवरून जे आहे ना शेतामध्ये जायचंय आणि गोलू पण माझ्यासोबत येणार आहे, त्याचे पप्पा समोर गेलेले आहेत. आणि तिकडे आता आहे ना काही आवरायच्या गोष्टी राहिलेल्या आहेत, कारण की इकडं कार्यक्रम तर हँडल झालेला आहे. इकडे जर थोडंसं वाढलं वगैरे मी, आणि आता तिकडे जायचं आहे, तिकडे पण थोडंसं वाढावं लागेल. आणि त्यानंतर जेवण वगैरे नाश्ता वगैरे झालेला आहे, त्याची काळजी करू नका. तर नाश्ता झाल्यामुळं काही विषय नाही, उशीर पण झाला. तर आता जातो तिथं सगळं आवरलेलं असेल किंवा नसेल आवरलं ते आवरू लागतो, सगळे जेवण वगैरे करतील पाहुणे, त्यानंतर मीही करून घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.